अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या तीन जणांना गेंदालाल मिल परिसरातून अटक, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांची माहिती. जळगाव शहरात अवैध शस्त्रे बाळगून फिरणाऱ्या एका टोळीचा जळगाव शहर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने पर्दाफाश केला आहे. या कारवाईत चार संशयित आरोपींना गेंदालाल मिल परिसरातून गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजता अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून गावठी बनावटीचे दोन पिस्तूल, जिवंत काडतुसे आणि एक कार असा एकूण एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी सायंकाळी सहा वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल प्रणय पवार हे आपल्या पथकासह गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास गस्त घालत असताना त्यांना एका गुप्त माहितीनुसार माहिती मिळाली. गेंदालाल मिल परिसरात एका कारमध्ये काही संशयित आरोपी हे अवैध शस्त्रे घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी कारवाई करत पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांना देण्यात दिण्यात आली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पोलिसांनी संशयास्पद कार थांबवून चौकशी केली असता सुरुवातीला पोलिसांनी आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्यांनी गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस बाळगल्याची कबुली दिली. या कारवाईत युनुस उर्फ सद्दाम सलीम पटेल वय तेहतीस, निजामुद्दीन शेख वय एकतीस, शोएब अब्दुल सईद शेख वय एकोणतीस आणि सोहिल उर्फ दया वय एकोणतीस, सर्व राहणार जळगाव यांच्या या चार संशयित आरोपींना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून दोन पिस्तूल, दहा जिवंत काडतुसे आणि एक मॅगझिन आणि एक कार जप्त करण्यात आली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी गुरुवारी अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता पत्रकार परिषदेत दिली आहे.
काय सांगाल, गावठी पिस्तुलासह चार आरोपींना अटक केलेली, नेमकं काय प्रकरण?
जळगाव शहर पोलीस स्टेशनचे डीबी पथक नाईट राऊंडच्या दरम्यान त्यांना खबर मिळालेली होती की एक गाडी आहे गेंदालाल मिल परिसरामध्ये संशयास्पदरित्या फिरत आहे, फोर व्हीलर. त्यानंतर त्यांनी त्यांचे जे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहेत सागर शिंपी यांना सदर माहिती दिलेली होती आणि त्यानंतर त्यांनी प्लॅन केला की ती गाडी थांबवून त्याची विचारपूस करायची. त्यांनी ती गाडी थांबवून त्याची विचारपूस केली असता त्याच्यामध्ये <clears throat> एका इसमाकडं म्हणजे कशासाठी फिरत आहात म्हणून ते विचारले असता त्यांना काही उत्तर देता आले नाही. त्याच्यामुळे संशय बळावल्यामुळं त्यांनी त्यांना चेक केलं त्या इसमाला, तर त्याच्याकडे एक पिस्टल मिळाले आणि गावठी पिस्टल मिळाले आणि चार राऊंड मिळाले. तर आणखी याच्याकडे वेपन असू शकतात म्हणून आपण त्यांनी डीबी पथक आहे त्यांनी त्यांची गाडी चेक केली फोर व्हीलर, तर त्याच्यामध्ये अजून एक पिस्टल, एक खाली मॅगझिन आणि सहा राऊंड मिळालेले आहेत. अशा प्रकारे दोन पिस्टल आणि दहा राऊंड, एक खाली मॅगझिन असं त्या बेकायदेशीरपणे बाळगलेलं सदर आरोपींकडे मिळालेलं आहे. याच्यामध्ये जे चार संशयित आहेत त्यांच्याकडे हे मिळालं तर ते युनुस उर्फ सद्दाम सलीम पटेल हा गेंदालाल मिलमध्ये राहतो, निजामुद्दीन शेख, हुसेनुद्दीन शेख हा आझादनगरचा आहे, शोएब अब्दुल सईद शेख गेंदालाल मिल आणि सोहेल शेख दया C I C I D Yusuf Shaikh वय एकोणतीस वर्ष, शाहूनगर जळगाव असे चार आरोप चार संशयित आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. सदर गाडी सुद्धा आपण जप्त केलेली आहे, ज्या गाडीत ते मुद्देमाल मिळालेला आहे. आणि सदर आरोपींना आज न्यायालयामध्ये हजर केला असता त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यावरून आता पुढील तपास हा सुरू आहे.
आरोपींची पार्श्वभूमी काय सर?
त्याच्यामधला जो सद्दाम पटेल आहे त्याच्यावर एकूण पाच गुन्हे जळगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल आहेत. त्याच्यावर वेगवेगळी प्रतिबंधक कारवाई पण आपण केलेली आहे आणि हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, त्याच्याकडे आता हे मिळालेलं आहे. बाकीच्या इतर आरोपींचे जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे हे शोधण्याचं काम सुरू आहे.
सर, तपासामध्ये काही सांगितलं त्यांनी की एकवीस कुठे म्हणजे कुठे नेत होते, कुठून घेतलंय किंवा काय कोणता उद्देश, कोणत्या कारणासाठी वापरत होते?
हा, अजून ते तपासामध्ये सहकार्य करत नव्हते म्हणूनच आपण त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. तर आता पोलीस कस्टडीमध्ये ते रिव्हील होईल की त्यांनी कशासाठी आणलेले होते आणि काय उद्देश होता.